शहापुरात भरला शिवसेना कार्यकर्ता मेळावा. जिल्हा प्रमुख मारुती धिरडे यांच्या आयोजनातून शिवसेना मेळावा. शिवसेना कार्यकर्ता मेळाव्यात शिवसैनिकांची तोबा गर्दी. आसनगाव पिताश्री लॉन्स येथे ठाणे ग्रामीण शिवसेना जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या आयोजनातून शहापूर तालुका शिवसेना कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला शिवसेना नेते प्रकाश पाटील व उपनेते निलेश सांबरे यांनी उपस्थित राहून शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते यांना मार्गदर्शन केले. कार्यकर्ता मेळाव्यात शहापूर तालुक्यातील शिवसैनिकांची तोबा गर्दी पाहायला मिळाली. शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षात पक्षप्रवेश सुरूच असून आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत शिवसेनेचाच विजय होणार असल्याची ग्वाही जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांनी पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधत असताना दिली. तालुक्यातील शिवसेना अनेक पदांची नियुक्तीपत्र देऊन नियुक्ती करण्यात आली. यावेळी विविध पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख ज्ञानेश्वर तलपाडे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, शहराध्यक्ष विजय भगत, चिंतामण वेखंडे, हरेश पष्टे, आकाश सावंत, डॉक्टर कामिनी सावंत, विद्या वेखंडे, रंजना उघडा, रवीना कचरे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.